तर फ्रेंड्स, मी आली आहे विठ्ठलवाडी स्टेशनला आणि आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज दहा ते पंधरा वर्षानंतर मला माझ्या मैत्रिणी मिळणार भेटणार आहेत. त्यासाठी याच विठ्ठलवाडी स्टेशनच्या इथे मी त्यांची वाट बघते आहे. खूप घाई झाली आहे मला त्यांना भेटायची. असं झालं आहे की मग कधी एकदा त्यांना भेटते. बराच वेळ झाला मी त्यांची वाट बघते आहे. कदाचित या ट्रेनमध्ये असू शकतात त्या, बघूया आपण. फ्रेंड्स, माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत आणि मी चालली आहे त्यांना भेटायला. ते ब्रिजवर आली आहे तरी पण तिचा काही पत्ता नाही आहे. मी तिला शोधते आहे आणि ती पण मला शोधते आहे. कुठे गेली ही? मी इथे एक नंबरवर आली आहे आणि त्या लास्ट नंबरच्या ब्रिजवर गेलेल्या आहेत. अशी धावपळ झालेली आहे. फायनली माझ्या मैत्रिणी मिळाल्या आहेत, सापडल्या आहेत मला त्या. तुम्हाला दाखवते. ह्या आहेत त्या दोघी जणी माझ्या मैत्रिणी. पूर्ण स्टेशन मी यांना शोधते आहे.
आता आमची रील बनवून हे टाकू. बाबू हा माझा बाबू, हा माझा मुलगा.
अरे अरे हा बाबू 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 पण बघा.
बोल मी फरांस बोल. बोल बेटा.
फ्रेंड्स, आज आम्ही तिघी जणी मिळून जाणार आहोत आमच्या शाळेच्या मॅडमकडे. त्यांनाही भेटून आम्हाला दहा ते पंधरा वर्ष झालेली आहेत आणि आज अचानक असा प्लॅन ठरला आहे, कारण मॅडमची रिटायरमेंट होती म्हणून आम्ही अचानक असा प्लॅन ठरवला की मॅडमला भेटायचं आहे. तर आम्ही त्यांची बिल्डिंग खाली आले आलेलो आहे. आहे मॅडमच्या घरी.
पट्टी घेऊन आहे. पट्टी पट्टी हा ना. तेच बोलली, पट्टी घेऊन आहे का? प्रिपरेशन करून ठेवले चिरपाट. हा.
बोल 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 बोल, लेक्चर दे, लेक्चर दे, लेक्चर दे.
नको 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 नको, मॅडमची हवा लागली लेक्चर द्यायची. मॅडम कसे आपल्याला शिकवायचे तसं मी शिकवते आता.
मॅडमला
नाही.
इतक्या वर्षांनी भेटल्यानंतर मॅडमने खूप आग्रह केला की नाही नाही तुम्ही मला इतक्या वर्षानंतर भेटलेत. आणि मॅडमची रिटायरमेंट पार्ट रिटायरमेंट पण होती, त्यामुळे मॅडमनी खूप म्हणजे खूप आग्रह केला की नाही नाही आज तुम्हाला मी माझ्याकडनं पार्टी देणार. म्हणून या छानशा हॉटेलमध्ये आम्ही आलो जेवायला. तिथे छानपैकी जेवण वगैरे आम्ही केलं आणि मॅडमनीच आम्हाला जेवणानंतर मॅडमनीच आम्हाला ही छानपैकी आईस्क्रीमची पार्टी पण मॅडमनीच दिली. मॅडमला मॅडम खूप खुश झाले होते की आम्ही इतक्या वर्षानंतर पण आम्ही मॅडमला भेटायला आलो. हे म्हणजे ह्या गोष्टीचा खूप मॅडमला खूप आनंद झाला. त्यामुळे मॅडम खूप खुश होत्या आणि आम्ही सगळ्याजणी खूप खुश होतो की मॅड आम्ही पण इतक्या वर्षानंतर मॅडमला भेटलो. खूप खूप छान वाटलं. आणि आईस्क्रीम आम्ही तिघींनी पण एकमेकींना छान मस्तपैकी अशी भरवली, तुम्हाला दिसते व्हिडिओमध्ये.
आणि खूप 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 एन्जॉय केला आम्ही तो दिवस. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.